नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यात बैलपोळा सण उत्साहात साजरा झाला. येवल्यातील बैलपोळा सणाचा मान शिंदे परिवाराकडे असून या ठिकाणी मोठ्या उत्साहात हा पोळा सण संपन्न झाला. दिनांक 2 सप्टेंबर रोजी बळीराजाचा महत्त्वाचा सण असलेला बैलपोळा महाराष्ट्रामध्ये उत्साहात साजरा करण्यात येतो. शेतीचे आधुनिकीकरण झाले असले तरी मात्र बैलाला शेतकरी वर्गामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच त्यांचे ऋण व्यक्त करण्यासाठी पोळा सण साजरा करण्यात येतो. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या येवल्यामध्ये पोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. यासह पारेगाव या ठिकाणी देखील पोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. गंगा दरवाजा भागामध्ये येवला शहराचे संस्थापक राजे रघुजीबाबा शिंदे यांचे वंशज शिंदे कुटुंबियांना पहिला मानाचा बैलाचा मान असून गंगा दरवाजा येथून वाजत गाजत शिंदे घराण्याचा बैल या ठिकाणाहून रवाना झाल्यानंतर इतर परिसरातील शेतकऱ्यांचे बैल जोडी या ठिकाणाहून रवाना होतात. या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे यांनी पोळा सणाच्या येवलेवासियांना शुभेच्छा दिल्या आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील बैलपोळा हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. एकंदरच बैलपोळ्याचा मान हा आमच्या शिंदे पाटील परिवारामध्ये आहे. जो मोठं घराणं आमच्यामधलं आहे, त्याचा प्रतिनिधी आणि वारसदार म्हणून आज आमचे पुतणे भास्करराव शिंदे यांच्याकडे हा मान असतो. तसं बघितलं तर 350 वर्षाची या येवले शहराची परंपरा आहे आणि या परंपरेला राजे रघुजी बाबांनी सुरुवात केलेली आहे, ज्यांनी या येवले शहराचं जे संस्थापक आहे. अशाच रीतीने मान हे वेगवेगळे वाटले गेलेले आहेत. लोणारी समाजाला गणपतीचा मान आहे, तसा पोळ्याचा मान हा शिंदे परिवारात आहे. मी आजच्या या पोळ्याच्या निमित्ताने सर्व येवलेवासियांना एकच सांगू इच्छितो की यावर्षी खूप चांगल्या रीतीनं पाऊसमान पण आहे, पीक पाणी पण खूप चांगलं आहे आणि हे वर्ष निश्चितपणे सर्वांना सुखा समाधानाचं आणि आनंदाचं जाईल अशी या बैलपोळ्याच्या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.